राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहे. त्यापूर्वी नमो शेतकरी महासन्मान निधीचा एक महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या प्रशासकीय निधी खर्चाकरता आहरण व संवितरण अधिकारी व नियंत्रक अधिकारी घोषित करण्याबाबतचा तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा हा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. आता या ठिकाणी आपण प्रस्तावना पाहूया, त्याच्यानंतर आपण शासन निर्णय पाहूया. केंद्र शासनाने अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजे पी एम किसान ही शंभर टक्के केंद्र पुरस्कृत योजना राज्यात एक बारा दोन हजार अठरापासून राबवण्यात या ठिकाणी शासन निर्णयान्वये मान्यता प्रदान केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकरी व त्यांच्या कुटुंबियांना रुपये दोन हजार प्रति हप्ता याप्रमाणे तीन समान हप्त्यात सहा हजार प्रतिवर्ष लाभ देण्यात येतो. सदर ही योजनेसमरूप शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाच हप्ते जमा झालेले आहेत. आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती सहावा हप्ता जमा होणार आहे. त्याचपूर्वी हा एक जी आर आलेला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या फ्लॅगशिप योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीकरता प्रशासकीय निधी वितरणासाठी नियंत्रक अधिकारी व निधीचे आहरण व संवितरण करण्याकरता आहरण व संवितरण अधिकारी घोषित करण्याबाबतचा प्रस्ताव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी उक्त योजनेच्या प्रशासकीय निधी व वितरणासाठी नियंत्रक अधिकारी व प्रशासकीय निधीचे आहरण व संवितरण करण्याकरता आहरण व संवितरण अधिकारी घोषित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. आता शासन निर्णय असा आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या फ्लॅगशिप योजनेच्या प्रशासकीय निधीचे आहरण व संवितरण करण्याकरता आहरण व संवितरण अधिकारी व प्रशासकीय निधी वितरणासाठी नियंत्रक अधिकारी खालीलप्रमाणे घोषित करण्यात येत आहे. आता स्तर आहे, त्याच्यानंतर आहरण व संवितरण अधिकारी आणि नियंत्रक अधिकारी, याच्यानंतर पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा आयुक्तालय, त्याच्यानंतर विभाग, त्याच्यानंतर जिल्हा आणि तालुका. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दल आताची सर्वात मोठी अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.